राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या, बाजारभाव, शासकीय योजना आणि हवामान अंदाजासंदर्भातील महत्त्वाच्या बातम्या आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. आज तेरा जून दोन हजार पंचवीस सकाळचे साडेनऊ वाजले. शेतकऱ्यांसाठी काही महत्त्वाचे अपडेट्स झालेत, चला त्याबद्दल सविस्तर माहिती घेऊया. सुरुवातीलाच एक अत्यंत महत्त्वाची बातमी पीक विमा योजनेसंदर्भात आहे. खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा उर्वरित राज्य शासनाचा हप्ता पीक विमा कंपन्यांना वितरित केला जाणार आहे आणि तिसऱ्या आणि शेवटच्या या हप्त्यामुळे शेतकऱ्यांच्या प्रलंबित असलेल्या पीक विम्याचं काय होणार, किती रक्कम शेतकऱ्यांच्या पदरात पडणार आणि यामागील नेमकं वास्तव काय आहे याबद्दलची सविस्तर माहिती आपण या बातमीच्या शेवटी घेणार आहोत. चला तर सुरुवात करूया चोवीस तासात राज्यातील हवामान कसं राहील याविषयी. सध्या हवेच्या प्रणाली पाहिल्यास चक्राकार वारे कर्नाटकपर्यंत पोहोचल्यात आणि हवेचं जोड क्षेत्र मध्य महाराष्ट्राच्या आसपास दिसत आहे. या भागांमध्ये रात्री बऱ्यापैकी चांगला पाऊस झालेला आहे. सकाळच्या सॅटेलाइट इमेजनुसार जळगाव आणि धुळे यांच्या सीमेवरील भागात गडगडाटी पावसाचे ढग आहेत. त्यानंतर नाशिक जिल्ह्यातही काही ठिकाणी पावसाच्या सरी पाहायला मिळतात. कोकणात ढगाळ हवामान असून काही ठिकाणी हलक्या पावसाच्या सरी दिसत आहेत. राज्याच्या इतर ठिकाणी विशेषतः मध्य महाराष्ट्र भागात काही अंशी ढगाळ वातावरण आहे. मराठवाड्यातही थोडेसे ढगाळ वातावरण आहे, मात्र इतर ठिकाणी विशेष पावसाचे ढग दिसत नाहीत. येत्या चोवीस तासातील पावसाचा अंदाज घेतल्यास रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. कोल्हापूर घाट माथ्यावरही मुसळधार पाऊस होण्याची शक्यता राहील. त्यानंतर रायगड, ठाणे, पालघर, पुणे, सातारा, सांगलीचे काही भाग, अहिल्यानगर, नाशिक, धुळे आणि नंदुरबारच्या काही भागांमध्ये मेघगर्जनेसह मध्यम ते मुसळधार पावसाच्या सरी होण्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर तसेच यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली आणि जळगाव या जिल्ह्यात विखुरलेल्या स्वरूपात गडगडाट आणि हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी राहतील. उर्वरित भाग जसे बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया आणि वर्धा या ठिकाणी एक ते दोन ठिकाणीच म्हणजे थोड्या थोड्या भागात गडगडाट होऊ शकतो. या भागामध्ये सार्वत्रिक पावसाची शक्यता नाही आणि पावसाची व्याप्ती कमी राहील. मात्र ज्या ठिकाणी पाऊस होईल त्या ठिकाणी वादळी वाऱ्यासह पाऊस होण्याचा अंदाज आहे. यानंतर घरकुल योजनेच्या लाभार्थ्यांसाठी एक मोठी आनंदाची बातमी आहे. घरकुल योजनेची प्रतीक्षा करत असलेल्या लाभार्थ्यांसाठी राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून मोठी आनंदाची बातमी देण्यात आली आहे. आता प्रत्येक पात्र लाभार्थ्याला शंभर टक्के घरकुल मिळणार आहे. यामध्ये ज्या लाभार्थ्यांनी नवीन घरकुलासाठी अर्ज केले आहेत अशा लाभार्थ्यांना सुद्धा लवकरच घरकुल योजनेचा लाभ दिला जाणार आहे. घरकुलासाठी मिळणाऱ्या अनुदानातही वाढ करण्यात आली आहे. पूर्वी हे अनुदान एक लाख वीस हजार ते एक लाख तीस हजार रुपये मिळत होते, परंतु आता ते वाढवून दोन लाख दहा हजार रुपये करण्यात आलं आहे. त्यामुळे जे लाभार्थी या वाढीव अनुदानासाठी पात्र होते त्यांच्यासाठी खरोखरच मोठी आनंदाची बातमी आहे.
केंद्र सरकारनं महाराष्ट्रासाठी दोन हजार पंचवीस ते दोन हजार सव्वीस या आर्थिक वर्षात नव्यानं दहा लाख एकोणतीस हजार नऊशे सत्तावन्न घरांना मंजुरी दिली आहे. यामुळे राज्यातील मंजूर घरांची एकूण संख्या आता चव्वेचाळीस लाख सत्तर हजार आठशे एकोणतीस झाली आहे. यापूर्वी तेहतीस लाख चाळीस हजार आठशे बहात्तर घरकुलांना मंजुरी मिळाली होती. गृह, शहरी, महसूल, ग्रामीण विकास व पंचायत राज, अन्न व नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण, अन्न व औषध प्रशासन विभाग राज्यमंत्री योगेश कदम यांनी ही माहिती दिली आहे. ग्रामीण विकास तथा कृषी व विकास कल्याण मंत्रालय, भारत सरकार यांच्याकडून मुख्यमंत्र्यांना पाठवण्यात आलेल्या पत्रातही याचा स्पष्ट उल्लेख आहे. या महत्त्वपूर्ण निर्णयामुळे प्रत्येक पात्र घरकुल लाभार्थ्याला नक्कीच त्यांच्या हक्काचं घरकुल मिळेल अशी आशा आहे. यानंतर तूर बाजारातील सद्यस्थिती आणि भावातील मंदीची कारणं जाणून घेऊया. सरकारनं हमीभाव विक्री तूर खरेदी केल्याचा दावा करत असला तरी बाजारातील भाव मात्र मंदीतच आहेत. आयातीचं खुले धोरण, स्वस्त आयात आणि सरकारच्या खरेदीचा दबाव यामुळे बाजारावर परिणाम होत आहे. सध्या तुरीचे दर हमीभावापेक्षा किमान बारा ते पंधरा टक्क्यांनी कमी आहेत. याचा मोठा फटका देशातील तूर उत्पादक शेतकऱ्यांना बसत आहे. मागील हंगामात तुरीचे भाव तेजीत असल्यानं सरकारनं आयात खुली केली होती. त्यामुळे आफ्रिका आणि म्यानमारमधून मोठ्या प्रमाणात आयात सुरू आहे, कारण तिथंही उत्पादन चांगलं आहे. सरकारनं एकतीस मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत तुरीची आयात खुली ठेवली असून यावर कोणतंही शुल्क किंवा बंधन नाही. गेल्या वर्षभरात बारा लाख चौसष्ट हजार टन तुरीची विक्रमी आयात झाली आहे. केंद्र सरकारने यंदा हमी भावानं बारा लाख टन तूर खरेदीचं उद्दिष्ट ठेवलं होतं. त्यापैकी जवळपास सहा लाख टनांची खरेदी झाली आहे. बाजार हमी भावापेक्षा कमी असल्यानं सरकारला ही खरेदी करता आली आहे. मात्र भविष्यात भाव वाढ वाढल्यास सरकार हाच माल बाजारात आणणार या शक्यतेनं बाजारावर दबाव येत आहे. देशात तुरीला हमी भाव सात हजार पाचशे पन्नास रुपये असताना सध्या बाजारात सहा हजार पाचशे ते सहा हजार सहाशे रुपये भाव मिळत आहे. म्यानमारमधून आयात होणाऱ्या तुरीचे भाव सहा हजार दोनशे रुपये तर आफ्रिकेतून आयात होणाऱ्या मालाचे भाव पाच हजार सहाशे रुपयांच्या दरम्यान आहेत. हा आयात माल स्वस्त असल्यानं देशांतर्गत बाजारावर दबाव आलाय. आयात मालाचा भाव जास्त राहिल्यास देशातील भाव सुधारतील. त्यामुळे सरकारनं तुरीची आयात हमी भावापेक्षा कमी भावात करू नये अशी मागणी आयातदार आणि उद्योगांनी केली आहे. असं झाल्यास देशातील शेतकऱ्यांना किमान हमी भाव मिळेल आणि ते कडधान्याचे उत्पादन वाढवतील, ज्यामुळं आयातीची गरज कमी होईल असं जाणकारांचं मत आहे. आता जालन्यातील अतिवृष्टी आणि गारपीट अनुदान वाटपातील मोठ्या घोटाळ्याची बातमी. जालन्यामध्ये अतिवृष्टी आणि गारपीट अनुदान वाटपामध्ये मोठा घोटाळा उघडकीस आलाय. यामध्ये सव्वीस तलाट्यांनी बनावट शेतकरी दाखवून तब्बल चौतीस कोटी सत्त्याण्णव लाख रुपयांचा अपहार केल्याचं समोर आलंय. या घोटाळ्यात काही ग्रामसेवक आणि कृषी सहाय्यकांचाही समावेश असल्याचं समजतंय. एकूण एकोणऐंशी कोटी रुपयांच्या अनुदानापैकी बहात्तर कोटी रुपयांच्या वाटपाची तपासणी पूर्ण झाली असून उर्वरित सात कोटी रुपयांचा गौड बंगाल अजून कायम आहे. या अपहारित रकमेपैकी आतापर्यंत पाच कोटी चौऱ्याहत्तर लाख रुपयांची वसुली करण्यात आल्याची माहिती आहे. अंबड तालुक्यातील पंधरा आणि घनसावंगी तालुक्यातील अकरा तलाट्यांचा यात समावेश आहे. या तलाट्यांनी तहसीलदारांच्या लॉग इन आयडीचा गैरवापर करून हा घोटाळा केला. एक लाख एकोणऐंशी हजार खातेधारकांची तपासणी झाली असून प्रत्येकी एक कोटी रुपयांपेक्षा जास्त रक्कम हडपलेल्या तलाट्यांच्या यादीत नऊ जणांचा समावेश आहे. या प्रकरणाचा सखोल तपास सुरू असून दोषींवर कठोर कारवाई होण्याची शक्यता आहे. आणि आता सविस्तर माहिती पीक विमा योजनेच्या उर्वरित हप्त्याबद्दल. पीक विमा योजनेअंतर्गत खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा उर्वरित राज्य शासनाचा हप्ता पीक विमा कंपन्यांना वितरित केला जाणार आहे. राज्य शासनाच्या माध्यमातून हा तिसरा अर्थात शेवटचा हप्ता असणार आहे. खरीप हंगाम दोन हजार चोवीस मध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी पीक विमा योजनेत सहभाग नोंदवला होता. यासाठी राज्य शासन, केंद्र शासन आणि शेतकरी हप्ता मिळून जवळपास आठ हजार साठ कोटी रुपये पीक विमा कंपन्यांना देणं होतं. राज्यात राबवली जाणारी पीक विमा योजना ही कप अँड कॅप या मॉडेलनुसार अर्थात ऐंशी एकशे दहाच्या प्रमाणानुसार आहे. यामध्ये एकशे दहा टक्केपेक्षा जास्त नुकसान झाल्यास राज्य शासन पैसे देते आणि ऐंशी टक्केपेक्षा कमी पीक विमा वाटप झाल्यास वीस टक्के नफा आणि वीस टक्के अंमलबजावणी खर्च वगळून उर्वरित रक्कम राज्य सरकार परत घेते. आतापर्यंत राज्य शासनानं पीक विमा कंपन्यांना जवळपास सहा हजार सहाशे कोटी रुपयांच्या हप्त्याचं वितरण केलंय. या योजनेत बोगस पीक विम्याचा प्रकारही समोर आला होता, ज्यामुळे अनेक पॉलिसी बाद करण्यात आल्या. त्यामुळे आठ हजार साठ कोटी रुपयांच्या एकूण देण्यांपैकी चारशे कोटी रुपये बोगस पॉलिसीमुळे कमी झाल्या. म्हणजेच राज्य शासन, केंद्र शासन आणि शेतकऱ्यांचा मिळून जो हप्ता आहे तो खरीप हंगाम दोन हजार चोवीस साठी पीक विमा कंपन्यांना सात हजार सहाशे कोटी रुपये देणं आहे. यापैकी सहा हजार सहाशे कोटी रुपये पीक विमा कंपन्यांना दिलेले आहेत. या रकमेतून कंपन्यांनी जवळपास तीन हजार आठशे पन्नास कोटी रुपयांचा पीक विमा मंजूर केला असून तीन हजार चारशे कोटी रुपयांच्या आसपासची रक्कम वाटप केली आहे. अजूनही सुमारे दोनशे ते चारशे कोटी रुपयांचं वाटप बाकी आहे, ज्यामध्ये बुलढाणा, नांदेड, परभणी आणि राज्यातील इतर शेतकऱ्यांचा समावेश आहे. गंभीर बाब म्हणजे तीन हजार आठशे पन्नास कोटी रुपयांचा पीक विमा मंजूर करूनही जवळपास तीन हजार आठशे कोटी रुपयांची रक्कम ही पीक विमा कंपन्यांकडे वाटपाशिवाय शिल्लक आहे. ही रक्कम आता मंजूर होण्याची शक्यताही कमी आहे. नियमानुसार यातील जास्तीत जास्त वीस टक्के नफा अंमलबजावणी खर्च म्हणून पीक विमा कंपन्यांना दिला जातो. म्हणजे सातशे ते सातशे पन्नास कोटी रुपये कंपन्यांना जरी गेले तरी राज्य शासनाला समायोजनातून जवळपास दोन हजार दोनशे ते दोन हजार तीनशे कोटी रुपये परत मिळायला हवे. आता जो उर्वरित एक हजार कोटी रुपयांचा हप्ता वितरित केला जाईल त्यातून एखादा जिल्ह्यातील नुकसान किंवा बाकी असलेला पीक विमा वाटप केला जाईल, परंतु हा दिला जाणारा हप्ताही समायोजनाचे राज्य शासनाकडेच परत येणार आहे असं चित्र दिसत आहे. याचा अर्थ जी रक्कम शेतकऱ्यांना मिळायला हवी होती ती आता कंपनी आणि सरकार यांच्यातच फिरत राहणार का, असा प्रश्न निर्माण झालाय. अनेक जिल्ह्यांमध्ये शंभर टक्केपेक्षा जास्त नुकसान होऊनही इल्डबेस उत्पन्नावर आधारित नुकसानीचे आकडे अद्याप समोर आलेले नाहीत, जे जानेवारी फेब्रुवारीमध्ये निश्चित होणं अपेक्षित होतं. हा शेवटचा हप्ताही मे महिन्यातच वितरित व्हायला हवा होता, तोही उशिरा होतोय. आता नवीन हंगाम तोंडावर असताना हे हप्ता वितरणाचा सोपस्कार पार पाडले जातील, जेणेकरून शेतकरी पुन्हा पीक विमा योजनेत सहभागी होतील आणि शासनाला आम्ही हजारो कोटी रुपये वाटप केल्याचं सांगता येतील. मात्र वास्तव परिस्थिती वेगळी आहे. ज्या जिल्ह्याचे शंभर टक्क्यापेक्षा जास्त नुकसान झालंय त्या शेतकऱ्यांना किंवा ज्यांचा विमा मंजूर आहे त्यांना तातडीनं पैसे मिळणे गरजेचं आहे. सध्याचा कप अँड कॅप मॉडेल हा शेतकऱ्यांसाठी अत्यंत धोकादायक ठरत असून यामुळे शेतकऱ्यांना पीक विमा मिळण्याचीही शक्यता कमी होतीये. दुर्दैवानं दोन हजार पंचवीस ते दोन हजार सव्वीस मध्येही याच मॉडेलनुसार योजना राबवली जाणार आहे, ज्यामुळे शेतकरी पुन्हा पीक विम्याच्या प्रतीक्षेतच राहण्याची भीती आहे. इंडबेस पीक विम्याबद्दल अद्याप कोणतीही अधिकृत अपडेट आलेली नाही आणि तो मिळण्याच्या शक्यता आता जवळजवळ मावळल्या आहेत असं दिसतंय. परभणी, हिंगोली, नांदेड, यवतमाळ, बीड आणि सोलापूर सारख्या जास्त नुकसानग्रस्त भागांना याची नितांत गरज होती. आता या हप्ता वितरणानंतर काही इल्डबेस रक्कम मंजूर होऊन वाटप झाल्यास याबद्दल नक्कीच माहिती दिली जाईल आणि दररोज आपण अशाच योजनांची माहिती तुमच्याकरता घेऊन येत असतो. जर तुम्हाला अशाच योजनांनी महत्त्वाचे अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.